पाहुणे ना काय ना मागणी नाही
पाहुणं
आज काय माया तुम्ही का?
नऊला आठला एका शब्दात नाही.
ती गडी काय म्हणला माहितीये का? गैन माय आहे म्हणताना पंचवीस नाही तुम्हाला सांगितलं किती आम्ही.
पाहुणं बरोबर आहे की बरोबर आहे, व्यवहार करायचा नाही मला.
हा, मग कशाला होते तिथं बोलायला नाही म्हणून तर आम्ही
आता तुमच्याकडे कुठं गेलं ना मला फुकट द्यायची गाय, फुकट द्यायची तुम्हाला सांगतो खरं आपण कसं फुकट घ्याय नाही.
अहो ते आहेच की, पण आपण आता मी पंधरा हजारला कालवड घेतलेले.
ती गाई चांगली गाई दिली.
किती वेताला गाभ आहे मालक?
ती तिसऱ्या येताची तिसऱ्याला
तिसऱ्या येताला गाभ आहे. कुठला वळू दाबलाय?
मग गावातलाच आपल्या गळेवाडी.
कुठल्या गावातला? गळवेवाडी. कोणाचा?
ती शिंदे शिंदे जगू शिंदे वळवा.
जगत शिंदे.
शिंदे
तुमचं नाव काय?
दत्तात्रय महादेव वळवे.
दत्तात्रय महादेव वळवे. गाव?
गळेवाडी,
गळेवाडी,
गळवेवाडी, तालुका
सांगोला.
सांगोला.
सांगोला. दूध किती देते?
दूध देशी गुरांचं काय ते वासरला वासरू पिते हो.
दूध नाही काढत?
हा काढतो
नाही नाही, दूध देशील
दूध नाही.
ना वास फोंड जात समजा सोडायला लागते ना हो.
का आम्ही काढत नाही.
किती किंमत सांगितली?
ही आम्ही पंचवीस सांगितले किंमत त्याला.
Mobile number?
पंच्याण्णव झिरो तीन झिरो नऊ एकावन्न शहाण्णव शहाण्णव.
पंच्याण्णव झिरो तीन झिरो नऊ एकावन्न एकावन्न शहाण्णव. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी कॉन्टॅक्ट करा.
काय
त्यांचा व्यवहार चाललेला आहे. दहा हजाराला मागतायत गाय.
अहो का गाय पाळायला नेलं तर नीट मागा. जोडीदार आणलाय मला हे काय जोडीदार आमचा तुमच्या समोरच गाय देतोय बघा आता तिकडे.
ए, काय नाही. ए. त्याला अवताला शिवळ फुल नाही त्याला.
काय चांगले हो.
किती वजन आहे? काय बरं काय माय वापरात गेलं.
कितीला व्यवहार झाला मामा?
मला सांगा.
हो मालक, मालक
तुम्ही नका देऊ मुलाखत राहू.
आम्ही घेतो मला काय.
नाही, ह्या मालकांना विचारायला विकलेले आहे ना. कितीला दिली मामा?
ते सांगितलं.
किती दिली?
काय लावतो.
किती वेळ त्याला गाभ आहे?
पहिला
पहिला रो का? वळू कुठला भरलाय?
केवळचं.
कुठला गाव? किवळ.
माढा तालुक्यातलं केवड.
केवडचा कोणाचा?
चव्हाण.
चव्हाण. काय नाव पूर्ण?
मदन शाबू. वडिलाचं नाव शाबू आहे.
काजळी खिल्लार आहे का कोसा खिल्लार भरला?
घेतली का? केवढे दिली?
गाय पहिला रुगाब आहे. काजळी खिल्लारमध्ये पहिला रुगाब,
चौसा आहे.
चार दाती.
अजिबात नाही.
काजळी खिल्लार प्युअर पहिला रो, चार दात, सत्तावीसला दिले म्हणतात.
काय म्हणताय मग?
गाव कुठलं मामा?
मोडली.
मोडलिम.
हम्म.
नाव काय?
लिंबानेवरती सुरू आहे.
लिंबानेवरती सुरू आहे.
हां,
किती वेताला गाव आहे?
दुसऱ्या हाताला गाभा.
पहिल्या येताला दूध किती दिलं?
अडीच लिटर.
दोन टायमाचं?
नाही, एक टायमाला अडीच.
एक टायमाचं.
हां,
पहिल्या येताला काय झालं तर?
खोंड झालं.
कोण? आता वळू कुठला भरला?
वळू तिथला जवळचाच आहे एक शेजारला.
काय नाव?
हां, बिनगे, बिनग्याचा बोळ होता.
बिनगे.
हम्म.
किती किंमत सांगताय?
किंमत ही जे पन्नास हजार सांगतो.
नाव सांगा तुमचं.
लिंबानेवरती सुरू आहे.
गाव?
मोडली.
मोडलिम, तालुका माढा.
माढा. हां, मोबाईल नंबर नाहीच माझ्याकडे, मोबाईल नाही.
मोबाईल नंबर सांगा. नाही, घरच्या माणसाला नाही मारणार हे. आपलं आणि बाहेरचं ओळखतंय जनावर लगेच.
बोला. सांगोला सांगोला. ये पांढरी गाई बघायला आलो त्या वरल्या घरात. भाव भाव आहे पोरं.
काय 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 कामच नाही.
हा आता चिकन आकडा जरा.
समाधान होत नाही. ती घरी घेऊन जायला पाहिजे आता हे. गाडीत घालून घरी घेऊन जायला पाहिजे.
काय करते रानात गेल्या? ही नवीन जागा असल्यामुळे बोललो.
हा नाही हो, नवीन जागा बाजारातलं आणलं नाही ते म्हणून ते होतंय. घरी घेऊन जायला पाहिजे. ते जाऊन समाधान होत नाही.
हे तुमचं आहे काय खोंड? किती महिन्याचं आहे?
हे नऊ दहा महिन्याचं.
नाव सांगा.
बाबू घेत घे सांगोला.
बाबू गेजगे.
सांगोला.
सांगोला. मोबाईल नंबर?
ऐंशी झिरो सात तीस तीस बावीस.
ऐंशी झिरो सात तीस तीस बावीस.
झिरो सात तीस तीस बावीस.
किती हजार सांगताय किंमत?
त्याची पंच्याहत्तर सांगतोय.
पंच्याहत्तर. कुठल्या वळूचा हा खोंड आहे?
हे डाफळापूरचं.
डफळापूरच्या कोणाचा?
ते संजय अण्णा शिंदे.
संजू अण्णा शिंदे, डफळापूर यांच्या वळूचा खोंड आहे. मालकांनी किंमत सांगली इथले. डफळापूरचे संजू अण्णा शिंदे यांच्या वळूचा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.